नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. स्पर्धा परीक्षांसाठी मसावि आणि लसावि हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. अगदी लहान स्पर्धा परीक्षेपासून तर मोठ्या स्पर्धा परीक्षेपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक लसावी मसावीचे उदाहरणं घेणार आहोत. मी मसावि लसावीचे जे सोळा साधारणतः सोळा प्रकार आहेत त्या सर्व प्रकारांचे व्हिडिओ मी ट्रिकसहित उदाहरणं कशी सोडवायची याविषयी अपलोड करणार आहे. म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळेच व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. सगळ्याच प्रकारची उदाहरणं आपण बघणार आहोत. तर पहिल्यांदा मसावि आणि लसावि याची उदाहरणं सोडवताना मसावि म्हणजे नेमकं काय आणि लसावि म्हणजे नेमकं काय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर मसावि म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, महत्तम सामायिक विभाजक, मसावी म्हणजे हा जो म आहे याचा महत्तम, महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा आणि वी म्हणजे विभाजक, आणि लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे लसावी. आता ल म्हणजे लघुत्तम आणि वी म्हणजे विभाज्य. मसावीमध्ये विभाजक आहे आणि लसावीमध्ये विभाज्य आहे. आता विभाजक आणि विभाज्य याच्यामध्ये काय फरक आहे तो आधी आपण समजून घेऊया. आता दहा, दहाचे विभाजक म्हणजे समजा आपल्याला दहाचे विभाजक, मग दहाला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो, म्हणजे ज्या संख्यांनी भाग जातो त्यांना विभाजक म्हणतात. मग दहाला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो तर एक, दोन, पाच आणि दहा या संख्यांनी दहाला पूर्ण भाग जातो, म्हणून एक, दोन, पाच, दहा हे दहाचे विभाजक आहेत. आता दहाचे विभाज्य, दहाने कोणकोणत्या संख्यांना भाग जातो म्हणजे विभाज्य. मग दहा, वीस, तीस, चाळीस म्हणजे दहाचा पाढा किंवा दहा दहाने संख्या इथं मोठी होत जाते, याला म्हणतात विभाज्य. मग तुम्हाला जेव्हा मसावी काढा असा प्रश्न असतो त्यावेळेस मसावी म्हणजे त्या दिलेल्या संख्यांना मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येने भाग जातो हे शोधायचं असतं. आणि लसावी काढताना दिलेल्या संख्यांनी लहानात लहान कोणत्या संख्येला भाग जातो ते शोधणं म्हणजे लसावी, हे लक्षात घ्या. कारण मसावी आणि लसावी हा शेवटचा वी जरी इथं सारखा असला तरी त्याच्यामध्ये मसावीमध्ये तो विभाजक आहे, लसावीमध्ये विभाज्य आहे. आणि विभाजक म्हणजे ज्या संख्येने भाग जातो ती संख्या आणि विभाज्य म्हणजे दिलेल्या संख्यांने ज्या संख्यांना भाग जातो त्या संख्या शोधणे. आता आपण बघूया उदाहरणं कशी सोडवायची. आता अठरा व बारा यांचा मसावी व लसावी काढा. अठरा आणि बारा मसावी पहिल्यांदा काढायचा असतो. मसावी काढताना या दोन्ही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जातो हे आधी आपल्याला शोधायचं आहे. मग कोणत्या संख्येने भाग जातो दोन्ही संख्यांना, तर दोनने भाग जातो. मग दोनने अठराला भाग द्यायचा आहे. दोनचा पाढा अठरापर्यंत घ्या, बे नव्वे अठरा. दोनचा पाढा बारापर्यंत घेतला आपण, बे सक बारा. आता दोनने सहाला भाग जातोय पण नऊला भाग जात नाही आहे. आणि आपल्याला मसावी काढताना दोन्ही संख्यांना भाग जाणारी एकच संख्या पाहिजे असते. मग नऊला आणि सहाला दोन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या आहे तीन. मग तीन त्रिक नऊ आणि तीन दुणे सहा. आता तीन आणि दोनला कोणत्याच संख्येने एका संख्येने भाग जात नाही. तीनला तीननेच जातो, दोनला दोननेच जातो. म्हणजे या ठिकाणी मसावी काढताना डाव्या बाजूला ज्या संख्या आहेत दोन आणि तीन यांचा गुणाकार म्हणजे अठरा आणि बारा यांचा मसावी. मग दोन गुणिले तीन बरोबर बेत्रिक सहा. आणि लसावी आता या संख्यांना कुठल्या संख्येने भाग जात नाही आहे, म्हणजे दुसऱ्या कुठल्या संख्येने सुद्धा भाग जात नाही. तीनला तीननेच जातोय, दोनला दोननेच जातोय. मग लसावी काढताना या डावीकडच्या सगळ्या संख्या घ्यायच्या आहेत, दोन गुणिले तीन आणि उरलेल्यासुद्धा संख्या घ्यायच्या तीन गुणिले दोन.
आणि यांचा गुणाकार येतो लसावी. मग बेत्रिक सहा, सहा त्रिक अठरा आणि अठरा दुणे छत्तीस, म्हणजे अठरा व बारा यांचा मसावी आलेला आहे सहा आणि लसावी आलेला आहे छत्तीस. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओंसाठी बेल आयकॉन प्रेस करा. पुढचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक जे उदाहरणं आहेत किंवा गणितं आहेत ती त्या प्रकारचे सगळे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. आता दुसरं उदाहरण घेऊया. साठ व अठ्ठेचाळीस यांचा मसावी व लसावी काढा. साठ आणि अठ्ठेचाळीस. आता संख्या थोड्याशा इथं मोठ्या आहेत. मसावी लसावी आणि सर्वच गणितं सोडवताना पाढे पाठ असणं खूप आवश्यक आहे. आता या दोन्ही संख्यांना दोनने भाग जातोय. आता इथं भाग देताना सुद्धा तुम्ही कसोट्या वापरू शकता की जर एकक स्थानी समसंख्या असेल शून्य दोन चार सहा आठ, शून्य दोन चार सहा आठ यापैकी अंक असेल तर दोनने निश्चित भाग जातो. आता इथं आपण दोनने भाग दिला आहे. बेत्रिक सहा शून्य किंवा तीस दुणे साठ आणि चोवीस दुणे अठ्ठेचाळीस किंवा बेदुणे चार बेचौक आठ. तीस आणि चोवीसला सुद्धा दोनने भाग जातो आहे. पंधरा दुणे तीस, तीसला दोनने भाग दिला पंधरा, चोवीसला आपण दोनने भाग दिला बारा, बारा दुणे चोवीस. आता बारा आणि पंधरा आणि बारा या दोन्ही संख्यांना एकाच संख्येने भाग द्यायचा, दोघांना एक दोनने भाग जाणार नाही, मग तीनने भाग जातोय. तीना पाचशे पंधरा, तीन चोक बारा. आता यांचा आपल्याला काढायचा आहे मसावी. मसावी काढताना दोन्ही संख्यांना भाग जाणाऱ्या संख्यांपर्यंतच आपण घ्यायचं आहे. मग दोन गुणिले दोन गुणिले तीन, डावीकडच्या सगळ्या संख्यांचा गुणाकार करा. बेदुणे चार आणि चार त्रिक बारा आलेला आहे मसावी. आता लसावी. लसावी काढण्यासाठी डावीकडच्या सगळ्या संख्या दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले उरलेल्या दोन्ही संख्या पाच गुणिले चार. बेदुणे चार, चार त्रिक बारा, बारा पंचे साठ आणि साठ गुणिले चार दोनशे चाळीस, म्हणजे लसावी आलेला आहे दोनशे चाळीस. पुढचं उदाहरण घेऊया. दहा, पंधरा आणि वीस यांचा मसावी व लसावी काढा. आता इथं तीन संख्या दिलेल्या आहेत. तीन संख्या जरी असतील तरी याप्रमाणेच उदाहरण सोडवायचं आहे.
आता दोन्ही संख्यांना, या दोन संख्यांना दोनने भाग जातो, पंधराला जात नाही. मग दोन्ही संख्यांना पाचने भाग जातो आहे. इथे सुद्धा आपण पाचची कसोटी वापरू शकतो. जर एकक स्थानी शून्य आणि पाच यापैकी कोणता पण एक अंक असेल तर त्या संख्येला पाचने भाग जातो. म्हणजे कसोट्या जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला कोणत्या संख्येने भाग द्यायचा आहे हे पटकन लक्षात येतं. मग पाच दुणे दहा, पाच चौक वीस, पाच त्रिक पंधरा. आता इथं या तीनही संख्यांना एका संख्येने भाग जात नाही, म्हणजे मसावी एकच संख्या आहे पाच. आता इथं दोन संख्यांना दोनने भाग जातोय, मग पुढचा लसावी काढताना मात्र इथं भाग द्यायचा आहे. बे एक बे, बे दुणे चार आणि तीन आहे तसाच. आता तीन आणि दोन मात्र कुठल्या पाढ्यामध्ये येत नाहीत, या दोघांना भाग जात नाही, म्हणून ह्या आहे तशाच ठेवल्या तरी चालेल. लसावी बरोबर पाच गुणिले दोन डावीकडच्या सं संख्या आणि उरलेल्या संख्या, किंवा तुम्ही इथं असं सुद्धा करू शकता, एक पर्यंत एक येईपर्यंत भाग देऊ शकताय. बे एक बे आणि तीन, एक एक आणि तीन एक, इथं तीन येणार, तीन एक तीन, याप्रमाणे सुद्धा करू शकता. किंवा पुढं आपल्याला वेळ घालवायची गरज नाही, कारण स्पर्धा परीक्षांसाठी वेळ खूप महत्त्वाचा असतो, म्हणून तुम्ही इथपर्यंत लिहिलं आणि डायरेक्ट या संख्या इथं लिहिल्या तरीसुद्धा चालेल. मग पाच गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, पाच दुणे दहा, दहा दुणे वीस आणि वीस त्रिक साठ, म्हणजे लसावी आलेला आहे साठ. पुढचं उदाहरण घेऊया. सोळा, अठ्ठावीस आणि चाळीस यांचा मसावी व लसावी काढा. सोळा, अठ्ठावीस आणि चाळीस, इथं सहा, आठ, शून्य हे समसंख्या आहेत. एकक स्थानी तुम्हाला मी सांगितलं की शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी अंक असेल तर दोनने भाग जातो, म्हणून बे आठी सोळा, दोनने भाग दिला आपण सोळाला, बे आठी सोळा, इथं बे एक बे, बे चौक आठ किंवा चौदा दुणे अठ्ठावीस डायरेक्ट लिहू शकता, बे दुणे चार शून्य. इथं पुन्हा आपल्याला तीनही संख्यांना दोनने भाग जातोय. बे चौक आठ, बे साती चौदा, बे एक बे शून्य.
आता इथं चार, सात आणि दहा ह्यांना एकाच संख्येने भाग जात नाही. तीनही संख्यांना एकाच संख्येने भाग जात नाही. आपल्याला सामायिक विभाजक पाहिजेत, तिघांचे सुद्धा सामायिक विभाजक, आणि इथं एका संख्येने भाग जात नाही म्हणून मसावी जो आहे त्या डावीकडच्या दोन संख्यांचा गुणाकार येणार आहे. दोन गुणिले दोन बरोबर चार. आता इथं चार आणि दहाला ह्या उरलेल्या संख्या नाही आहेत, कारण इथं चार आणि दहाला दोनने भाग जातो आहे. मग भाग जात असेल, दोन संख्यांना जरी भाग जात असेल तर आधी भाग देऊन घ्यायचा आहे. बे दुणे चार, साताला भाग जात नाही म्हणून सात तसेच, आणि बे पंचे दहा. आता दोन सात पाचला मात्र कुठल्या संख्येने भाग जात नाही, कारण ते कोणत्याच पाड्यामध्ये येत नाहीत, म्हणून ह्या उरलेल्या संख्या आहेत. मग लसावी दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले सात गुणिले पाच. आता यांचा गुणाकार म्हणजे लसावी. बे दुणे चार, चार दुणे आठ, आठ दुणे सोळा, सोळा पंचे ऐंशी आणि आठे साती छप्पन्न म्हणजे पाचशे साठ. लसावी आलेला आहे पाचशे साठ. याप्रमाणे लसावी आणि मसावीचे उदाहरणं सोडवायचे आहेत. पुढचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.